अ, अ, माझ्या सगळं करता का लग्न मग आपल्या सगळं?
अहो याचं काय
घ्यायचं वेगळं, घ्यायचं वेगळं.
अयो.
ओ शांताबाई, इकडे या.
काय हो?
अहो काय चाललंय, झाले का काम?
आता काम करता करता तुम्ही आवाज दिला म्हणून पळतच आले.
आणि कशाला असते सोबत, करते का ही काम?
ते करते एवढं तेवढं.
हा का?
हा करते ना मी.
बरं ऐका ना, एखादं गडी बघा ना आपल्याला.
गडी आता हाय गड्या एक हाडळण्यात हाय.
आहे का?
हा
लय चांगलं काम होईल बघा. एवढं आहे ना होतच नाही, अहो, कुठं कुठं लक्ष द्यावा, गडीच लागतोय बघा कामाला.
हा ना, मला पण एकटीला लय लोड होतोय कामाचा तुमच्या इथे.
कशाला गडी पाहिजे? माझी ताईडीच गडी सारखी.
ए गप ना, तिथं तिथं तोंड वाजवती.
अगं बाई, काम वाटून घेतले का पटकन होते. हा म्हण बघा ना कोण आहे ते.
हा
हाय हाय एक जण आहे बरं का, पण आता त्याला ना लय लाडी गुडी लावावं लागल आणि मग आणावं लागल.
हा का? ते किती असन त्याचे पैसे देऊन टाकू आपण, पण लय अर्जंट आणा बघा.
हा पैशाच नाही पण त्याला आहे ना असं थोडी लाडी गुडी लावूनच घ्यावं लागल जरा.
हा का?
हा बोलताना असं ना लय वसकून बिस्कून बोलू नका त्याला, असा लाडीगुडी लावून लाडीगुडी लावून खाण्यापिण्याची लालूच दाखवून जरा त्याला थोपून घ्या.
बरं बरं हा हा ना, तुम्ही आणा, मी करते बरोबर.
हा जाऊ का मग मी, ती कामं राहिलेत लई.
हा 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 घ्या करून तेवढं काय.
चल ये बाई.
हा आ-
बरं झालं बाई, एकदाच गडी भेटला ना म्हणजे मिटलं.
अगं बाई तो बघ तिथे बसला आणि दिसतोय बरं का त्यो.
हा तोच आहे का गडी?
हा तोच आहे. चल बरं पटक्यान.
हा का?
अय काय करतो, काय करतो?
हा मी का मासे धरतोय.
आई ग. हा का,
हम्म
ह्याच्यात
याच्यात मासे हसतात का पण?
असतात ना, येते तर बरोबर.
ई, इतके घाण
हा वे
काय कामच नाही पहिलं, मालकीने आता हाकून दिलं मला, मग सध्या काम नाही त्याच्यामुळे मग आता टाइमपास मला काय असंच असतो माझा.
मासे खातो तू.
का म्हणून हाकून दिलत?
ते पगारात जरा आमचा गोळ झाला त्याच्यामुळे.
हा वे, किती पगार लागतो बरं तुला?
हा मला का मला माझ्या जोडीदाराने किती सांगितलं होतं पगार?
हा
दहा तीस आणि वीस किती झाले?
दहा तीस आणि वीस.
वीस. हा
सात हजार
दहा वीस तीस साठ होते का?
मग
हा मग तेवढे झाले असतील मग.
अयो,
तुला येतंय बाय आता येते काय म्हणते ते.
हा हा दहा
सहा हजार सहा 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 हजार म्हणते त्या.
हा का?
नाही नाही
हा दहा तीस आणि वीस सहा हजार होते की मग.
दहा नाही नाही
हा बरोबर बरोबर. ती शिकलेली आहे, तिला माहिती आहे.
हा मला माहितीये.
मला तरी हिशोब करता येत नाही, तिला हिशोब करता येतोय.
हा
मागच्या पहिल्या मालकीकडून मी दहा वीस सत्तर घेतलं होतं.
सत्तर?
हा सत्तर हजार वर्षाचे घेतो मी, वर्षाचे सत्तर हजार.
सत्तर रुपये असेल मग.
एवढा बी एवढा नाही मी.
हा का,
आणि दहा आता किती, दहा तीस आणि वीस साठ हजार.
असं आहे का?
हा साठ हजार रुपये.
साठ हजार?
हा
आणि साठ हजार नेमकं महिन्याची घेतो का वर्षाची घेतो का सालाची घेतो?
सालाचे आणि वर्षाचे.
हा का? वेगळं वेगळं असतं काय?
नाही ना, ते ते आ- साल आणि वर्ष म्हणजे वर्षाला घेतो ना.
हा का?
हा, आणि खाऊन पिऊन ना.
हा का?
खायला मला म्हैस, म्हशीचं, गा गाईचं दूध नाही जमत.
म्हैस?
तुम्ही तुम्हाला नाही म्हणलं मी म्हैस, म्हशीचं दूध, म्हशीचं.
हा का?
हा.
असं म्हण ना.
काम कोणाकडे, तुमच्याकडे का?
नाही माझ्याकडे नाही, मी एवढी श्रीमंत नाही माझ्याकडे. मी तिथं कामाला आहे, तिथं कामाला न्यायची तुला.
हा का? हा का? मग चला तिथं गेलो पुढचं बोलन मी काय असेल ते मग ठरलेलं.
हा हा
माझ्या जोडदारांनी जे सांगितलं ना मी तसंच करीत असतो, मग कामच तसं असतं.
हा का?
हा.
पण तुला वाटत नाही का आमच्याकडे बघून असे कमी करा म्हणून पैसे?
तुमच्याकडे बघून अजून आकडा वाढेल ना, माझ्या जोडदाराला सांगितलं ना तर अजून हा तुझ्याकडे तुझ्याकडे बघून अजून दहा कमी,
बरं ती तिच्याकडचं जाऊन दे, माझ्याकडे बघून कमी कर.
क आहे ना?
पन्नासच. हा.
दहा कमी म्हणलं पन्नास का?
हा हा हा, सत्तर नाही, साठ, साठ मधून पन्नास, पन्नास.
सतरातून दहा कमी केले का? म्हणजे पन्नास आ, असं झालं का?
पावता येतं का?
नाही येत.
बघा ना उडी मारून मग.
तोडी मारून बघ, मी वरतून बघते.
मला येतं पावता.
हा का?
हा.
ए, ते जाऊन दे पोहायचं, चल
मग
चला त्या
तिकडं.
हा चल
कामाचं बघू पहिलं.
हा.
चल चल चल.
पोहायचं बिवायचं.
हात द्या ना.
हा?
हे
मग सगळी सेवा करावं लागते कामाला, मग आपण गडीच तसं आहे कामाचा.
अबो बाई कडी आहे.
I, I, I. ऐका ना, मला उचलून घेता का?
ए अरे तू कामाला ठेवायचा गडी का कशाला ठेवायचं तेच का नाही गेलंय.
तसंच असतं आपलं. अं, एक काम करा, मी आहे ना तुमच्याकडे बघून असं वाटतंय तू तिथं तू लयच खाते पिते घरचे दिसतात राव तुम्ही, मी बी तुमच्यासारखीच होईन काय?
हा ना,
हा.
थोबाड बघ चल.
हा कोण तुमचं काहीच
अरे देवा चल, काय माणूस भेटलाय बाई.
आपल्याला लयच अवघड आहे.
बाई काय छान फुलं आले तर. गवत बिले झाले, गवत काढावं लागन. माणसं भेटाना कामाला बाई, कुठं कुठं लक्ष द्यावा.
हो ताई, अशा ताई तुम्ही सांगितलं होतं ना गडी आणायला, तो का मी गडी आणला.
अयो आणला काय?
हा
हा सांगितलं त्याला.
आता मी तर काही नाही सांगितलं, तर तुम्ही सांगा. हो इकडून.
कामाला तुमच्याकडे यांच्याकडे का?
नाही ह्यांच्याकडे, ह्या ह्या
माझ्या इथं.
हा का? मग
मालकीन बाई आहे.
हा
परत माझी तब्येत अशीच राहील काय नाही. मला वाटलं तुमच्याकडे.
ऐक ना, तुला माहिती ना शेतीतले काम?
हा.
हा तसं मी सांग तुला काय काय कसं कसं करायचं.
हा.
हा बाकी तुझं.
माझा पगार पाणी सगळं तुमच्या संग ठरवून घेतो, त्या संग नाही बोलत. तुम्ही देणार ना?
हा हा मीच देणार ना.
दहा, वीस आणि तीस किती झाले? साठ आहे ना? माझ्या जोडदाराने सांगितलं तसं मला बोलू द्या.
हा.
आणि त्यातून हिच्या तोंडाकडे बघून दहा हजार कमी करणार आहे, पन्नास पन्नास हजार रुपये द्यायचे.
महिन्याला?
नाही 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 नाही, वर्षाला. ते काय म्हणते दुसरं सालानी असतात ना ते सालगडी, ते तसलं असतं ते.
हा हा सालगडी वय. हा जमतंय की मग.
हा, जमतंय ना?
पन्नास हजार काय साठ देते.
चार टाइम दूध म्हशीचं, गाईचं ना.
चार टाइम. हा बरं
हा. मटण बोकडाचं.
बरं.
हा, आणि लग्न लग्न करून द्यावं लागेल मग.
लग्न?
हा.
हा हा अजून?
अं, अजूक भाकरी मला दिवसात दहा एक लागत आता.
तीन टायमाला डायरेक्ट.
किती
हा तेवढ्यात घेतो भागून.
बस होत एवढ्यात?
एका टायमाला तीन एक चुरतो मी. आणि लग्नाचं फिक्स हा, लग्न करून द्यावं लागेल तुम्हाला.
आता तुला कुठं बघू मी पोरगी?
तुम्ही एकट्याच्या घरी राहिला?
हा, माझे मिस्टर बाहेर असत कामाला,
हा हा का? मग काय नाही, लग्नाचं नंतर बघू, एवढं काय डोक्यात नाही घेत मी. आणि हे कुठं असतात हा? तुम्ही कुठं असतात?
ते पण आपल्या इथंच येत
कामाला.
हा का?
कामाला.
मग अं, शी कोण आहे?
माझी बहीण आहे.
बहीण आहे छोटी.
बहीण आहे का?
हा.
जाऊ द्या मग, तुम्ही मेवणी होता आणि तेच संग लग्न करतो.
ए चालतंय का डोकं?
अय हो गो बाई,
नाही मग माझ्या जोडीदारानं मला सांगितलेलं आहे, माझा मित्र म्हणलेला आहे, तिकडे गेलं आणि पोरगी दिसली का लगेच भिडायची.
बापरे.
अं, तुम संग करतो मग लग्न. तुमचं झालं मग साडी कोण घातली?
ए ए बाबा,
लग्न झालंय का? गळ्यात दिसा ना काही.
तुला काय कामाला आणला का लग्न लावायला आणलाय?
दोन्ही पण कामाला बिन लग्न
इकडे इकडे इकडे.
हा
तुम्ही काय म्हणले होत्या? त्याला गोड बोलायचं असतं प्रेमाने, तुम्हीच म्हणल्या होत्या ना. आता ओरडू नका, जा तुम्ही ते तेवढं राहिलेलं खुरपून घ्या.
हा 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 चालतंय.
हा हा काय मला नको हे असलं.
हा मी बघते बाकीचं.
धरा मालकीन तुम्हाला मग आता तुम्ही माझ्या मालकीन म्हणल्यावर.
तू एवढं खाऊन पिऊन काम करशील ना नीट?
हा काम लय भारी.
बघा.
आता तुमचं मालक इथं नाही म्हणलं तर मला अजून जोश होतो कामाला. ज्या मी आहे ना शक्यतो आहे ना, जे ज्या घरी मालक नाहीत ना त्याच घरी काम करतो मी, तेच टिकवतो.
हा ना,
सगळं काम अख्खं बघतो, मालकिनीपासून तर कामापर्यंत सगळं मीच बघतो.
माझं काय नको बघू, मी माझं बघून घेईन.
नाही का? नाही मग काम आहे, मग अर्धा हक्क असतो मा मालकीनीवर डायरेक्ट.
तू फक्त आहे ना वावरातलं बघ. ओय,
हा मी जेव्हा जिथं जिथं काम केलं कोणाला विचारा असंच असतं मग
हे अवघडच पण.
काम असत असतात.
ही कोणती पद्धत आहे तुझी अशी? हा
मला आहे ना माझ्या जोडीदाराने सांगितलेलं आहे, मालकीन जेवढे काम सांगन ना ते सगळे काम करायची, आपलं असंच असतं.
एवढं तुझ्या जोडीदाराने चांगलं सांगितलं,
माझ्या जोडीदाराला सांगतो ना तेवढंच ऐकतो मी, त्याच जास्त ऐकवतो मी.
लय शहाणा दिसतो तुझा जोडीदार.
हा त्याला आणि भेटायला नाही एकदा मी, ते तिकडे कामाला आहे, मी इकडे आहे.
बर चल, ते तिकडे जाऊन बसू. चल, माझे पाय दुखायला लागले आता.
हा जेवायला आहे का तयार? मला आधी जेवायला लागन.
कामाच्या आधी पाहिजे का?
हा आणि आज अं, किती तारीख आहे?
आज अं, सहा तारीख आहे,
सहा तारीख. किती वाजलेत आता?
आता वाजले असतील.
हा, काय तर टाइम लिहायचा आणि आजपासून हाजरी चालू करायच्या. माझा जोडीदार म्हणला लगेच गेलं का लगेच सुरू. वय आहे का तुमच्याकडं?
आहे ना, आहे ना सगळं.
हा कॅलेंडरवर लिहून ठेवा तिथं.
ए, चल चल, एक दिवस आहे ना तुझ्या जोडीदाराला घेऊन या.
त्याला आणीन मी नंतर, पण ते आता काय करायचं का, जेव घाला मला आधी, मग कामाचं बघू.
चल चल चला चला.
हा म्हैस आहे का घ्यावं लागन?
आता म्हैस कशाला?
अन दुधाला
तुला दूध पाहिजे का म्हैस पाहिजे?
अं, मग दूध कुठून आणणार तुम्ही मला?
मी आणते माझं डेअरीतून.
नाही नाही, पाणी टाकून नाही पाहिजे मला, कोर दूध लागत. हा पाहिजे कामाला का जाऊ?
हा घेऊ, चला म्हैस पण घेऊ, चला.
हा आणि मटण बोकडाचं
आता हे पण काय नाही विचार.
जाऊ का? आणि मा नाव आहे ना गोटे. तुम्ही तसं प्रेमाने मला गोटे राम म्हणले तरी जमन.
बर
आ
हा, अजून काही?
हा चालायचं. अं, अजून का आठवले सांगन मी, नाही मी जोडीदाराला फोन करून विचारीन.
चालेल.
हा जमन ना?
हा
आणि मग तुमचे मालक काय करतात घे नंतर का?
ते सांगते तुला नंतर. हा
बरं बरं चला. मला तसं अन जेवढं सांगितलं ना काम तेवढंच करतो हा मी, परत म्हणायचं नाही हे केलं आणि ते केलं. माझ्या जोडीदाराला सांगितलेलं जेवढंच काम सांगते आणि तेवढंच करायचं.
तुझ्या जोडीदाराची तर चल तिकडं,
काय जोडीदाराचं त्याला फोनवर हा भेट करून देतो.
मला भेट करून दे एकदा. चल.
हा चला.
काय माणूस आहे ह्यो?
हे घर आहे तुमचं?
हा तू माझं माग माग का बरं जाय ना तिकडे, बघ ना काहीतरी उद्योग.
उद्योग बघा तो, पण आधी मला ठरू द्या ना. अं, नवीनच काम चालू आहे काय घराचं?
हा काम होतंय चालू आहे.
हा, मला एक सेपरेट खोली हा.
काय
मला राहायला.
बरं?
हा, दिवाण गादी लागत.
हम्म
आणि अं, तुमचे मालक कुठे आहेत?
तुला काय करायचं?
विचाराच काम आहे मग चौकशी करायचं.
हा तुझं काम काय आहे? वावरात काम करायचं तेवढंच बघायचं.
घरचं वावरातलं सगळं काम करतो मी, पण अं, ते येतच नाहीत का कधी?
येतात ना
त्याला ना काय आहे गडी ठेवलाय म्हणा आता. हा?
ते काय गडी काय माझी?
नाही नाही, मग मी कामाला आहे ना आता.
अरे देवा, माझं डोकं दुखायला लागलं.
काय आलं, डोकं दुखायला लागलं का?
तू बडबड बंद कर बरं. तू
गोळी आणू का? नाही दाबून देतो डोकं.
तू कमून दाबून देशील माझं डोकं मला?
कामाला म्हणलं मग अगं, काम करावंच लागेल ना मला.
अरे तुला माझं काम नाही करायचंय, वावरातलं करायचंय.
तुम्ही लय नटाता राव, मला असंच नटायला आवडतं बरं का, पण अं, काय पैसे नसल्यामुळे जरा. पावडर आहे का फेअर लवली मला लावायला?
हाय ना, लिपस्टिक पण आहे, देऊ का?
आहे ना? नाही ते नाही लावित. अं, एवढं बाकीचं देत जा मला दररोज.
बरं
पण हा जो म्हैस आहे का मग?
बाई घ्यावं लागन, घेते म्हैस घेते.
हा, ते आता मला घेऊन आलते ना, ती जाडी ते दोघितली, ती जाडीचं मग लग्न लावून द्या ना.
शांता नाव आहे तिचं.
शांत नाही का?
हा.
आईला शांत आणि गोट्या गोटराम चांगले जोड जमान आमचे आहे ना. मग आम्ही दोघं होऊन तुम्हाला कामाला एवढ्याच पगारात मी काम करीन, मग तसं असतं.
अरे तू आधी कामाचं बघ ना.
लग्न लावून दिलं तर अजून दहा कमी. हा, माझ्या जोडदारानं सांगितलेलं आहे मला.
चालन तुझ. हा तुझं लग्न लावू, सगळं करू मस्त.
माझ्या जोडदार लग्नात बोलीन बरं का मी त्याला.
हा त्याला पहिले बोलव.
हा, जोडदार आहे ना लग्नात आहे ना फुल डान्स बिन्स नाचायला.
हा
तुम्ही अं, माझ्या लग्नात नाचता?
हा नाचन ना.
हा हा.
हा नाचन. हा
आता काम काय असतं तुमच्याकडं?
तेवढं खुरपायचं पडले, ये ना खुरपून जा.
खुरपायचं? काय खुरपायचंय?
ते मिरच्या तिथं तर किती गवत झाले.
हा का?
हा जा.
हम्म, तेवढं करतो. आणि मग जेवायला तयार आहे का?
जेवायला आहे तयार आहे. किती भाकऱ्या लागते तुला?
मला दहा भाकरी. ते बोलून घ्या ना तिला ते जाड.
हा हा बोल.
हा कवा?
हा मी लग्न लावून देईन तुझं. हा टेन्शन नको घेऊ, जा.
हा, मी आलो ते खुरपून. काय खुरपायचं ना?
हा हा हा
हा, लवकर या मग तिकडं, माझ्याकडे लगेच यायचं आज असतं.
ये तू तिकडनं आला की मी तुला जेवण देते. हम्म.
हा, मी आलो तेवढं मग जाऊ का?
हा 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 जा.
हा, तेवढं बघा.
हा हा बघते.
हा.
बाई येडे पण जरा चापटरच दिसत, याला गुढीतच घ्यावं लागते. शिनाच डोक्याला नाही तर.
काढ बाई पटपट गवत, कांद्यातलं काढून झाले, आता इकडचं घे गबाळ काढून पटकन.
मला लय कंटाळा आलाय, त्या गडीलाच काढायला लावू ना.
गड्याला काढायला लाव. आपल्याला काय ठेवलं, कामाला नाही ठेवलं का?
पण आपलंच काम त्याला त्याच्यावर टाकू ना.
अगं तू आहे ना यारवेळेस आपला धंदा चौपट करशील.
काम कर.
काय बाई,
काय होतंय आता?
काय नाही होते मला, कामच करावं लागू राहिले सारखं.
अगं तुझ्यासारख्या पोरी ना किती फ्रेश राहत्यात, कसल्या बाई किती आनंदी राहत्यात. आणि तुझ्या तोंडावर कवा बघितलं बारा वाजलेलेच येत.
तुम्हाला का आणि ती बरं
कवा बी बारा वाजलेले नको ठेवी जाऊ तोंडावर. आनंदी राहा ना, खुश राहा ना थोडीशी. दुसऱ्याच्या पोरी बघ किती भारी गाणे बिणे मस्त म्हणत चालत्यात. काय बाई त्यांचं काय किती भारी आयुष्यमध्ये. तुला एवढं सगळं चांगली एवढी सोयी सुविधा करून दिली ना तरी तो थोबाडा बारा वाजलेले आहेत का वावी.
काय म्हणते, हे दे सोडून, तू आहे ना तू त्या गड्यासोबत लग्नच कर.
काय अगं काय इडी बिडी झाले का काय?
हा येडी नाही झाले, शानीच आहे मी. ऐक मी काय म्हणते, पन्नास हजार रुपये पगार घेतो तो तिथं, ते तेवढेच पैसे आपल्याकडे येतील की.
हा का?
हा मला तर लय पटलाय बाई तो, त्याच्यामुळेच म्हणते लग्न कर तू.
मग एक काम कर, तुला पटलाय ना तूच लग्न कर.
मी आणि गड्याशी लग्न?
मग मी लावू का गाड्या संग लग्न?
अगं म्हणजे तू कशी त्याला सूट होती ना, मी कशी, मी एवढीशी तू एवढी, मला सूट सूट होत ना तुम्ही दोघं.
मलाच नाही होत त्यो सूट, त्यो असा मी अशी. तुला काय अक्कल बिक्कल गेली का काय ते मातीत?
अगं मी काय म्हणते, मग असा आणि अशी तर चांगली जोडी दिसते ना. मग
तोंड बंद करते का? कामाला आलोय आपण, लग्न लावायला नाही आलो. त्याला बी लग्नाचं पडलंय, तुला बी लग्नाचं पडलंय. बावचाळ्या नुसते लग्न लग्नच करतात दोघ जण.
मग कर ना लग्न, काय होतंय, चांगलंय की तो, चांगला सुखात ठेवीन तुला.
हा ना,
या अशा काम तर नाही ना करावं लागणार.
करावं लागतील तेव्हा बी काम करावं लागतील. लग्न केलं ना तरी काम करावं लागतात, समजलं का?
चाप्टर करण्यापेक्षा भोळाच कर की नवरा.
हा का?
मग
ते नंतरच नंतर बघू, आता काम करतोय ना ते कामाचं बघ. एवढं इथून तिथून काढायचंय गावात.
काय करतात तुम्ही इथं?
गोट्या खेळत होत.
गोट्या खेळात होय?
हा
अरे माझं नाव गोट्या आणि तुम्ही गोट्या खेळता म्हणले, बरोबर जोड जमली. हा
हा.
मी बी तेच म्हणत होते, चांगली जोडी दिसते घ्या उरकून, मग मला पण नाचायला.
हा आहे का नाही? गो गोट्या आणि शांताबाई आहे का नाही?
मग विषय का, चांगली जोडी ग बाई.
हा लग्न मग टाकायचं का वाजून?
तू नेमका कामाला आला का लग्न लावायला आलाय रे बाबा?
नाही नाही, माझ्या जोडदाराने मला सांगितलं रे, कामाला गेलं का तिथं लगेच लग्न करायचं. मी आतापर्यंत लय लग्न जुळलेले आहेत मय स्वतःचे, पण मोडत येत लगेच परत फिसकत.
हा जुळीलेत ना? कस काय
अं, ते कस काय कडे मग ध्यानातून गेला आता माया.
गेलं?
हा
तुझ्याकडे बघूनच मोडत असन पण होती.
अं, मग काय काय करायचं?
आ
तू कलावरी ना, तू मेवणी मला दाजी म्हणायचं तू.
हा मग हा दाजी.
हा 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 हा
मी काय म्हणते, लग्नाचं नंतर बघू. हे इथून तिथून गावात झालं ना एवढं बघा.
हे गावात काय बघायचंय गावात?
हा बघायचं नाही म्हणजे उपटायचंय.
मग
मालकीन
नाही बाबा,
मी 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 काय
बाईनी सांग,
मी नाही उपटायला आलो.
म्हणते दाजी, मी काय म्हणते, आता तुमच्या दोघांचं लग्न होणारच आहे, तर मग कलोरीला कशाला उगाच त्रास देताय?
हा हा नाही नाही, कामच न करतो, बसून राहा बसून राहा.
<laughs> हा मग तेच म्हणते मी.
एका ठोक्यात वाकडी करीन घरकाम.
हा
दोघं भाव चढले का काय काय ना नुसते लग्न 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 करत्यात.
तू एवढं वय झालं लग्न करून टाकायला पाहिजे शांताबाई.
ते माया वयाचं तुला कुणी सांगितलं बाबा? तू कामाला आला, काम कर ना.
म्हणजे वयाने लहान आणि नुसती जाड झाली का? जाऊ दे, मला ऍडजस्ट करीन मी, मला काय नाही जमत मला.
अरे बाबा काय डोकं चाला ना.
हा हा ऐका ना शांताबाई, तुम्ही डबा आणलाय?
हम्म डबा आणला मला मालकिनीकडे जेवायला, असं डबा का आला आणू मी?
हा का, माझ्यासारखंच आहे का?
हा
मग एक काम करा, मालकीने ना जेवायला केला असेल, चला भूक लागली जेवू आता आपण. चल
हा, मला
असं म्हणतो का
मेवणी बाई, आता दाजी म्हणायचं, मी तुला मेवणी बाई म्हणा ना.
पण भूक लागली. हो दाजी,
बाई?
हा हा चल चल, बायको होणार आहे ना तू आता
सांड काम आहे दाजी, चलो.
ए सरक, मला लोक हात लावू ऐको होणार पाहिजे तिकडे.
नको.
कशाला पडलंय काय नाही.
काय करता तिथं?
झालं का खुरपण?
खुरपा सांगितलं होतं का?
तू खुरपलंच नाही का अजून?
त्या गावातली कोथमीर उपटाय सांगितली होती, उपटून टाकली म्या.
अगं बाई, मी मिरच्यातलं गवत काढायला सांगितलं होतं तुला,
मिरच्यातलं गावात काढा सांगितलं होतं होय. मी उलट ते गावात होतं त्याच्यातली कोथमीर उपटून टाकली मी.
तू काय केलं? कोण
जेवायला झालं का
आता इथं कशी? हा झालंय ना, तू काम तर पूर्ण कर.
काम पूर्ण? हा करीन काम. ते हे शांताबाई संग लग्नाचं काय झालं मग?
काय लग्नाचं वय?
हा ती तयार झाली ती शांताबाई.
हा बघू ना ते पण. कोण? शांतबाई तयार झाली?
हा ती तिथं आहे ना गोट्या खेळत होती. मी म्हणलं मा गोट्याची आपली जोड जमन.
तुला खुरपायला सांगितलं, ते गोटे खेळते का तिथं?
हा मी काय करत होतो अडणू ध्यानातून गेलं.
आणि तू काय करत होता? तुला खुरपायला सांगितलं होतं
हा मी ते हे केलं, कोथमीर उपटली. माझा जोडदार आहे ना, काय म्हणला माहितीये का, जिथं मालक नसन ना तिथंच काम करायचं. तुमचा नवरा आता बाहेर गावी आहे ना, मग मी तुमच्याकडे टिकणार कामाला बरोबर.
हा ना?
हा माझा जोडदार तसंच सांगितलेलं आहे.
तो जोडीदाराला ना एकदा भेटावंच लागेल. तू आहे ना घेऊन ये त्याला. मला हा दोन गडी पाहिजे मला कामाला.
इथं कामाला? हा का, माझ्या जोडदाराला मग त्याला फोन करून बोलून घेऊ आपण. माझ्याकडे मोबाईल नाही पण नंबर आहे लिहिलेला.
आहे का नंबर?
हा फोन लावा बरं येऊ.
दाखव बरं इकडं. तुझं आहे ना लग्नच लावून देते.
हा लग्न ना, आणि जरी नाही परत शांताबाई नाही बी जर म्हणली ना तर काय करा मग, तुमचं नाव येतच नाही ना
हा झालंय माझं लग्न.
मग त्याला मला काय नाही तसं जमत, मला लग्नावाले जमत, बिगर लग्नावाले जमत नाही.
अरे बाबा शांताबाई हो म्हणली ना, तिचं बी तिला बी नवरा नाही, एकटीच आहे, बरं होईल मला दोन्ही राहतील कामाला.
पण ती थोडी जाड आहे ती जरा उलशी, नवरा नाही पण पण तुमच्याकडे राहिलं असतं तर बरं झालं असतं. मग पगार नको मला, फुकटच राहतो.
एक काम करा, तुमचं लग्न लावून देते, तुम्ही दोघं माझ्या इथं काम करा.
हा आणि ते जोडीदार
त्याला लग्नात बोलवते ना.
आणि त्याचं लग्न नाही झालेलं, मग त्याला परत त्याला बायको लागन, त्याने काम सोडून दिलं तिकडं.
हे राम, मी काही इथं लग्न लावत बसू काय? माय गडी पाहिजे मला कामाला, म्हणून मी तुला ठेवलं इथं.
पण आम्ही दोघांनी ठरलेलंच आहे ते हे करायचं, लग्न करायचं.
काय
आमचं लग्न आहे ना प्रत्येक ठिकाणी जुळत जुळत येतं लगेच मोडत.
नाही आता नाही मोडायचं.
आता काय करू, माझा जोडीदार आला का जोडीदारासंग शांताबाईचं लग्न लावून देऊ बर का.
तुझ्या जोडीदारालाच बोलव रे तू पहिले. थांब थांब, बोल नको, थांब.
हा जोडीदारा शांताबाई संग लग्न लावू आणि मी तुमच्या संग लग्न करीन, मग चार जोड्या होत्या ना आपल्या कामाला. हा
अरे मला डोकं दुखायला लागलंय, गप्प ना, मी फोन लावून राहिले, गप्प ना.
दाव का डोकं दाबून देतो मग काय नाही तसं.
लावा फोन लावा, द्या मी बोलवतो.
दर
हा लावला ना बरोबर?
हा
रिंग वाजते रिंग. हॅलो, हा रामभाऊ गोट्या बोलतोय, गोट्या. हा मी इकडे कामाला आलो, मालकीनाला अजून एक गडी लागतोय. हा ते म्हणले दोन गडी ठेवायचेत आहे ना. हा आणि तुला सांगतो, तो बी लग्नाचं बघतो मग बी लग्नाचं बघतो, जमन ना लग्नाचं? मी तुम संग लग्न करीन, ते शांताबाई संग करीन. हा दोन लग्न करू आपण. हा लग्नाचं होतं, ये पगार ठरला मी तुम्हाला तसं, त्याला किती देता तेवढाच ना. हा मग लवकर ये, असं रोड आहे, मुरमाचा रस्ता आहे, आणि तिथून आहे ना फळ्या फळ्याचं गेट आहे ना, आहे ना हे?
हम्म
हा ते काळ गेट आहे ना, भिताडी आहे ना, आणि तिथं तिथं ये मग. हा लवकर ये, तर मी मालकीनी संग गप्पा मारतो. येतोय ते बी सध्या मोकळा हिंडतोय.
हा ना दर.
हा हा नंबर लागेल ना परत फोन लावायला. मग मंडोळ्या हारबीर आहे का सगळं? हा हा
बरं ऐक ना, तू ते बोलवलं ना त्या गडीला, तो येईन ना तिथं गेटवर, जा ना, थांब ना, त्याला रस्ता नाही भेटायचं परत.
हा हा येईन ते बरोबर येईन, जातो मी आणतो त्याला.
अरे अरे ते कुठं आलेला आधी इथं आपल्या इथं, त्याला रस्ता नाही भेटायचं, जा उठ.
हा त्याला धोतरावचे पण ते त्याला शांताबाई शोभन बर का, आणि मी कसं आपली जोड बरोबर दिसन.
त्याला येऊन दे, कोणाला काय सोबत आहे बघू आपण. तू जा तर जा लवकर जा.
हा जाऊ का?
हा जा.
हात द्या बरं मला उठायला. I I I वया म्हणे ना आता.
मी तुला कामाला ठेवलं, तू मला कामाला ठेवलं इथं.
हा आयला ते घोटाळा जे आहे ना, जाऊ दे ते नंतर आपण बघू मग.
जाय
आता मीच मालक होणार आहे ना हे जमिनीचा.
जा रे जा, तू जा.
जाऊ का? आयो त्याला आणतो मी.
हा जा. बाई एक एकाची तर आहे आता, हा याचा जोडीदार कसा आहे काय माहिती.
चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटामध्ये मोत्याचा घास तुला फरवीते. आयला हेच गेट आणि हेच भीत म्हणला होता ह्यो, बहुतेक हेच असेल बर का.
राम भाऊ आला काय?
आ हा हा आलं ना.
आला बरोबर आला राव, तू बी माझ्यासारखा लय हुशार, मी तुझ्यासारखा हुशार.
अरे मग आता गेट हे भीता डीपी म्हणला होता तू,
हा हे असंच आहे, हा हे बिताडून हे गेट गेट आहे अशी भारी मालकीन आहे ना.
इथं काम आहे का खरं?
हा मालकिनीकडे एक पोरगीने एक बाय आहे कामाला, बाया नाही ती बी साडी घालती पण बिगर लागण्याचीच आहे.
हा बरं होईल चल.
मग ते मालकीने मी म्हणलं आम्ही दोघं बिगर लागण्याचीच.
हा बाई तारीफ केली ना कर.
लय तारीफ केली. हा ती म्हणली पहिलं जोडदाराला बोलून घे, एवढी तारीफ केली तुला माहिती ना.
आयो हा हा
आता काय करू आपण माहिती का, मी मालकीनी संग लग्न करतो, मालकीन जरा सड पातळ आहे आणि तू त्या दुसऱ्या बाया संग करते, थोडी जाड आहे ती पोरगीची.
हा असू दे कशी का असणार.
हा तो आपल्याला काय फक्त लागायचं आपल्याला बाया सांगू का.
हा बस बस चल
आणि चल ते मालकीनी संग आता तुला ना बोलणं करून घेतो आपण.
चल.
हा गेट लावून घे गेट. कसं आहे पाहिलं ना काम?
हा
भुईमुंग पण लय भारी झालाय आता, कसलं टेन्शन नाही, ठिबक बिबक सगळं व्यवस्थित, का नुसतं बटन दाबायचं काम राहिले फक्त. विहिरीला पाणी चांगलं आलंय.
आला काय?
हा, हे जोडीदार आपला.
ये काय जोडीदार,
हा
हा,
लय चांगलं चांगलं शिकवतो तू याला. नमस्कार.
राम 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 घाल ना.
ते त्याला त्याला ट्रेनिंगच तसं आहे माझं.
हा ना, मग हाय.
हा, मग कसं माणूस सक्षम झाला पाहिजे जीवनात.
काय मग लग्न करायचं.
हा, मग ठरलं
हम्म तुला दुसरी मी उडी मारतो थांब.
आहे का?
लय पाणी आलं.
ए बाबा, तुला पोहता येतं का?
हा हा
शिन करशील ना डोक्याला. अहो याला पोहता येतं का?
तुम्ही सोडा, त्याला टेन्शन घेऊ.
हा पाहिलं ना जोडीदार.
ते तळाला जातो, तळाला जातो आणि तळातल्या बेडक्या खेकडे सगळे मोजून वर येतो.
नाही
एवढा स्टॅमिना आहे त्याचा.
हा त्याने मला सांग,
नाही आला वर मग
नाही आला तर नाही आला.
ते मला उडी मार मारणार, ते मला नाही नाही. मी काय म्हणलोय, जोडदार सांगन तसंच.
मी आदेश आज नाही नाही म्हणजे सांगू का उडी मारायची?
जोडीदार सांगा ना त्याला, सांगा ना. नको मारू म्हणा.
मारू का? हा
अरे बाबा, मला लय भीती वाटायला लागली तुझी. ये खाली इकडं, हो इकडं.
हा मी त्याच्यामुळे ते मला जपत येत नाही नाही ते बरोबर आहे, जपणारच ना तुम्ही मला, मी तुमच्याकडे म्हणलो.
हा
हा
म्हणजे अं, जेवणा खावणाचं.
हा, सगळं भेटत.
हा सगळं सगळं हा
ओ मालकीन बाई, झाले सगळं काम उरकले, अजून काय राहिले?
झालं का?
हा
काय नाही मग आता हे काय दुसरा गडी बी आलाय मित्र.
हा का?
मालकी मला दोन गडी ठेवायचे.
हा
अयो हे वय.
हा
हा वे
हम्म
हा हा,
हॅलो.
इकून थांब, इकून इकडून.
कुठून?
का बरं?
हा असा हा अंग असा असा. आता कसं जोडा सोबत का नाही?
हा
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 मला एक सांगा, तुम्ही तर कामाला आलेत का जुडवा जुडवी लग्न करायला आलेत?
नाही म्हणजे कामात काम काही करू आपलं.
आमचं आजपर्यंत कामात काम सगळं करायचं.
हा,
हा ना, किती जुडवले आतापर्यंत?
बरेच झाले पण मग मोडत येत आमची प्रोसिजर तिथपर्यंत जाते आणि लगेच बंद पडत.
हा ना,
शेवटपर्यंत जातच नाहीत.
हा.
हा
प्रयत्न भरपूर करतो आम्ही, पण
तुम हे तुमचे प्रयत्न कधी सक्सेस होणार नाही. हे बी मोडलं निघायचं. इथं गडी नाही काही नाही, काहीच नाही पाहिजे.
त्यो पायजा त्यो त्यो पायजामावरून धोत्राव आलाय आणि मी पॅन्ट शर्टावरून पायजामावर आलोय, पण आमचं काय लग्न जुळाना.
पायजामेवाला
आता ही लास्ट आज
हा तुमचे
आम्हाला म्हणजे असं वाटतं का ते नेमकी सुरुवात कुठून करावं, पण सुरुवात सुरुवात होती पण शेवटच नीट होत नाही आमचा.
वाजूनच टाका ते. हा आणि पुढे एंड करा. त्याच्यामुळे आज आहे ना, आज फायनल लग्न तू कर, मी मालकीनी संग लग्न करतो.
हा,
ए नीट हा, लग्न फिग्न ना ते नाटके शिकवायचे नाही. आणि म्हातारा झाला ना तरी कळत नाही का म्हाताऱ्या? हा लग्न लावायचे आणि तू कामाला आलाय का लग्न लावायला आलाय? हा
सांगितलं ना लग्नाला आलो आणि कामाला आलोय.
अरे माझं ठीक होत, पण तू मालकीनीला खुशाल म्हणतोय लग्न लावायचं लग्न लावायचं.
हा मग त्यांचा नवरा इथं नाहीच आहे ना,
पण हाय ना लग्न झालं म्हणजे दिसतं का तुला?
पण सध्या कुठं इथं?
अरे देवा,
हा
ए, काय रे राम आणि गोट्या, अरे तुम्ही काय करता इकडं?
तू का आला आला इकडं? तुला वास लागला का आम्ही इकडे आहेत म्हणून?
हा ओ
आली साडेसाती
हा
मेरे दिल के चैन,
चाय तुटली काय याची?
चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए, ओ मेरे
सरक माग.
दिल के चैन चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए.
तू किती बी गाणे म्हणला ना,
चैनवर थोडा ऑइल टाकीत जा.
हा,
इकडं सगळं बुक झालेलं आहे, तुझ्यासाठी वाट्याला काहीच नाहीये.
मग तुम्ही काय करता इथं?
इकडं इकडं
इकडं
यांना ठेवायचं होतं कामाला, पण आता नाही.
हा
निघायचं. चल चल निघ
ठेवलंय ना.
अहो, या अख्ख्या गावात कोणी याला कामाला ठेवत नाही.
निघ.
हा?
काय आली यांची लक्षण? बाई बघितली की नुसतं मी करू का मी करू का, लग्न फार पिसाळल्याने करू राहिले नाही का?
हा,
निघ, डोकंच फोडीन, डोक्यातच दगड.
अहो पण याचे तोंड बघा ना, जणू लाडी लाडी गळा गळा गळून राहिला त्यांच्या तोंडातले.
हो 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 तिकडं हो, मी डोक्यात दगड घाली ना.
निघता का तुम्ही दोघं जण आता?
हो तिकडे हो पट.
जर विचार बदलला तर मग परत मला प- त्या त्याच्या फोनवर फोन करा मग.
चल ना चल ना चल चल, तुझ्या विचार बदलते मी. चल निघ.
हा, तुम्ही दगडाखालीच घ्या.
अरे तो इकडं काय केलं
चल
निघता
येऊन?
हो, हो, हो,
निघता का नाही?
चल.
हो, माझ्या सगळं करता का लग्न मग आपल्या सगळं?
अरे अहो याचं काय डोकं?
याचं याचं वेगळं, याचं वेगळं,
अयो,
हा?
हा, याचं वेगळं.
हाना, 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 हाना.
निघ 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 निघ.
ते तुकारे आहेत. आज एक काम करा,
दर
सुद्धा नाही. किती निघ सुखी.
मग आपल्या सगळंच करा लग्न.
ए,
हा.
अरे निघ ना बाबा, काय तोंडाचा.
तो बी निघ ना. हा? निघ ना नालायक.